घुग्घुस आमदार जोरगेवार जनसंपर्क कार्यालयात त्यागमूर्ती माता रमाई यांना विनम्र अभिवादन. घुग्घुस येथील आमदार किशोरभाऊ जोरगेवार जनसंपर्क कार्यालयात दिनांक 7 फेब्रुवारी 2025 शुक्रवार रोजी माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस माल्यार्पण, पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी विनम्र अभिवादन करण्यात आले. सार्वजनिक महिलांनी गौतम बुद्ध महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी आमदार किशोरभाऊ जोरगेवार यांच्या मार्गदर्शनातून ज्येष्ठ मान्यवर म्हणाले की, भारतरत्न महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी माता रमाई यांचा बाबासाहेबांच्या जीवनात मोठा वाटा आहे. समाजात त्यांच्याबद्दल खूप आदर आणि आपुलकीची भावना आहे, ज्यांची जयंती 7 फेब्रुवारी रोजी साजरी केली जाते. बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करतात आणि सहिष्णुतेची मूर्ती माता रमाई यांनी समाजासाठी महान त्याग केला आहे. याप्रसंगी सुचिताताई लुटे, कुसुमबाई सातपुते, सुनीता पाटील, संध्या जगताप, माया मांडवकर, उज्ज्वला उईके, सविता गोहणे, सुशीला डकरे, जयश्री राजूरकर, सुनीता घिवे, कामिनी देशकर, सुनंदा सौदारी, राजमणी सौदारी, जोशना देवतळे व पुरुष उपस्थित होते. संजय तिवारी, साजन गोहणे, मुन्ना लोडे, स्वप्नील वाढई, नवीन मोरे, मयूर कलवल, विशाल दामेर व आदी उपस्थित होते. चंद्रपूर प्रतिनिधी पंकज रामटेके, चंद्रपूर, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.